नमस्कार, मी मनश्री, मनश्रीज लाईफमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर हा व्हिडिओ आहे तेरा आणि चौदा तारखेचा, असा दोन दिवसाचा मिळून व्हिडिओ सध्या मी थोडे लेट बनवते, त्याच्यामुळे थोडा प्रॉब्लेम होतो. इथं मी बनवते सकाळी नाश्त्यासाठी दिवशी. ही बेळगावची आणि चंदगडची खास डिश आहे, पारंपरिक डिश आहे. आणि ह्याच्या अगोदर मी हा व्हिडिओ माझ्या चॅनलवर I think upload केलेला आहे, त्याच्यामुळे डिटेलमध्ये रेसिपी मी इथं सांगत नाही, थोडक्यात तुम्हाला इथं मी दाखवते. तर पहिलं पाणी ठेवलं आहे मी, त्याच्यामध्ये मीठ आणि तेल टाकलं आणि मग त्याच्यानंतर पीठ घातलं त्याच्यामध्ये आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आणि पाच दहा मिनटासाठी असं झाकून ठेवायचं ते, त्याच्यामुळे ते छान पीठ शिजलं जातं. आणि त्याच्यानंतर मी एका वाटीमध्ये इथं तेल घेतलं आहे आणि हे पीठ आता मी परातीमध्ये ट्रान्सफर करून घेणार आहे. आणि पाणीसुद्धा घेतले, म्हणजे पीठ जर घट्ट असेल तर पाणीचा हा पाण्याचा हात लावून मळून घ्यायचं आणि पातळ असेल तर तेलाचा हात लावून मळून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर पीठ छान मळून झाल्यानंतर मी ते अशा पद्धतीने दिवशी बनवलेली आहेत. एका हातामध्ये कॅमेरा पकडून मी दाखवते, कारण स्टँड कुठं शोधत बसू म्हटलं तर सकाळी घाई गडबडीच्या वेळेला. आणि फायनली दिवशी बनवून झालेली आहेत. आणि इथं मी पाणी ठेवलं इडली पात्रामध्ये. पाणी उकळल्यानंतर त्याच्यामध्ये मी दिवशी ठेवणार आहे. आता चाळणीमध्ये ठेवायची नाही, आता मस्त अशी वीस मिनटाची वाफ त्याला द्यायची आणि वीस मिनटाची वाफ दिल्यानंतर बघू शकता तुम्ही मस्त अशी दिवशी रेडी आहेत खाण्यासाठी. इथं माझ्या ग्रेशूची फेवरेट डिश आहे ही.
भाजी घालून खायचं इथे दे.
निघाली म्हणजे
व्यवस्थित घेऊन खा, गरम असेल ना, हळू खा.
दिवशांसोबत अंड्याची भाजी किंवा अंड्याची भाजी म्हणजे बुर्जी किंवा मग खोबऱ्याची भाजी केली जाते, पण मी तर अंड्याची बुर्जी बनवली होती. ग्रेशूला तर प्रचंड आवडलं, मग मी यांना ताट करून दिलं, हे पण खात होते. नाश्ता वगैरे व्यवस्थित झाला आमचा, पोटभरीचा नाश्ता झाला, सगळ्यांनी खूप आवडीने खाल्ला, ग्रेशूने आणि तिच्या पप्पांनी पण, मी पण खाल्ला. आणि त्याच्यानंतर एवढी सारी कामं, आता काही वेगळी डिश केली की हे सगळं पसारा असतोच.
आज आहे आमच्या लग्नाची anniversary आणि आम्ही चाललो आहे आता डॉक्टरकडे. प्लॅनिंग खूप वेगळी केलेली आम्ही, म्हणजे खूप सारे प्लॅन्स बनवलेले, असं काही सक्सेस होत नाही आहे. अचानक तब्येत बिघडली यांची रात्री, त्याच्यामुळे आता आम्ही डॉक्टरकडे चाललो आहे. बघू त्याच्यानंतर कसं काय काय गोष्टी पॉसिबल होतात, तसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतीलच थोडक्यात.
डॉक्टरकडे जाऊन आलो. त्याच्यानंतर माझ्या मोबाईलचा कवर खूप खराब झालेला आणि वरची स्क्रीन पण तुटली होती, म्हणून मग ते आम्ही लावायला तिकडे गेलो आणि एक कवर पण छान घेतला मी मोबाईलला. त्याच्यानंतर आम्ही जेवायला बाहेर गेलो, कारण anniversary होती, संध्याकाळी जायचं आमचं प्लॅनिंग होतं, पण पावसाचं वातावरण इतकं आहे, आजकाल कधीही पाऊस येतोय, मग रात्रीचं ग्रेशूला घेऊन बाहेर जाणं अवॉइड करायचं म्हणून आम्ही दुपारी जेवायला गेलो बाहेर. मस्त असं जेवण केलं. ह्या हॉटेलला मी फर्स्ट टाईम व्हिजिट केली. खूप छान सर्व्हिस होती यांची, आवडली आम्हाला आणि जेवण पण छान होतं. आम्ही जेवण पुढे काय मागवले ते तुम्हाला दिसेलच, पण जो प्लॅन आमचा संध्याकाळचा होता तो आम्ही दुपारीच केला, कारण आम्ही हॉस्पिटलला गेलो, तिकडच्या तिकडेच जेवण वगैरे करूनच मग घरी आलो. तर एकंदर म्हणजे जेवढा आम्ही विचार केला होता की anniversary असं वगैरे करूया, पण तसं काही न होता काही गोष्टी झाल्या त्याच्यामधल्या, तर तेही त्याच्यामध्येही आम्ही समाधान मानलं. तर ह्यांनी ऑलरेडी सुट्टी घेतलीच होती, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नव्हताच आम्हाला बाहेर जायचा. पण कसा का होईना पण वेळ सोबत घालवला हे महत्त्वाचं आणि आम्ही ते एन्जॉय केलं, ग्रेशूनी पण एन्जॉय केलं, तर खूप छान वाटलं एकंदर आम्हाला.
नाही
मॅडम आज ऑर्डर सांगत आहेत. फर्स्ट टाइम आपण या हॉटेलमध्ये आलो, लीलावली लीलावती पंजुर्ली म्हणून. ही माझी मुलगी खूप खुश आहे.
लग्नाचे काय ते anniversary गिफ्ट ना, पहिला दवाखाना.
हम्म.
पिल्लूचं आधार कार्ड करायला आलोय आम्ही, अपडेट करायचं आहे. दिसते. तर आत्ता साडेसात वाजलेत आणि जस्ट आम्ही घरी आलो. अजून मी फ्रेश पण झाली नाही. खूप असं कंटाळा आला आहे. म्हटलं तुमच्यासोबत साडी आम्हाला खाली द्यायची आहे सासूबाईला, म्हटलं थोडंसं क्लिप घ्यावी, कारण आता खाली दिलं की मग परत नाही भेटणार. सो त्यासाठी ती आम्ही साडी घेतली आणि ही आहे साडी. तर मी काढून काही दाखवणार नाही, कारण घरी विस्कटेल परत. सो त्यासाठी हे थोडीशीच दाखवेन मी काढून. आणि खूप छान आहे, घालायलाच प्रॉब्लेम होतो. खूप छान आहे ही साडी आणि कपडा एकदम मस्त आहे, एकदम सॉफ्ट आहे. तर त्यांच्यासाठी ही साडी घेतली होती आम्ही. तर म्हटलं तुमच्यासोबत थोडक्यात थोडंसं शेअर करावं. आणि हे आहे माझं birthday gift, sorry anniversary gift. तर ही माझी साडी आहे, हे मी दाखवेन नंतर. ही साडी आहे सासूबाईंना आम्ही घेऊन आलो ती. खूप छान आहे साडी, एक कलर एकदम फ्रेश आहे आणि खूप मस्त वाटली आम्हाला. तर इथं पॅक करून ठेवते मी, खाली द्यायची आहे त्यांना.
येते वेळी भाज्या वगैरे घेऊन आली होती मी. कांदे टोमॅटो संपले होते, लसूण. इथं आम्हाला आंबाड्याची भाजी खूप आवडते, ती एक जोडी घेतलेली. इथं फ्रूट्स फ्रूट्समध्ये मी मोसंबी घेऊन आलेलो आम्ही आणि बाकीचं फ्लॉवर वगैरे घेतलं. तर ते आणल्याबरोबर पटकन मला पहिला ते मी जागेवर ठेवून दिलं, कारण काय होतं दुसरी कामं करायला लागले की हे सगळं राहून जातं. म्हणून मी पहिला ते सगळं व्यवस्थित ठेवूनच घेतलं आणि त्याच्यानंतर मग स्वयंपाक करायला घेतला.
तर ह्या गोष्टी तेव्हाच्या तेव्हा जा जागेवर ठेवल्या की ना बरीचशी कामं कमी झाल्यासारखं वाटतं आणि मग तशी राहिली की राहूनच जातात. तर हे सगळं ठेवून दिलं मी आणि आंबाड्याची भाजी म्हटलं निवडून ठेवावं म्हणून मग ती मी साईडला ठेवून दिली अशीच. तर इथं मी स्वयंपाक पण बनवून घेतला, बाकीचं सगळं आवरलं आणि याच्या पुढचा व्हिडिओ मी थोडक्यात तुमच्यासोबत शेअर केला आहे. आता फक्त भाकरी करायच्या बाकी आहेत, त्या करून मग किचन पूर्ण क्लीन करून घेणार आहे आणि मग पुढची क्लिप तुम्हाला दाखवते.
तर anniversary आता केक कट करायचा आहे आम्हाला. दिवसभर जे आम्ही ठरवलं होतं ते काहीच झालं नाही आमच्याकडून. त्याचं रिझन्स मी तुम्हाला सांगितलं. यांची तब्येत अचानक रात्री बिघडली, त्याच्यामुळे आम्हाला काहीच सेलिब्रेट करता आलं नाही. पण आम्ही बाहेर जेवायला गेलो होतो दुपारी, ती थोडीशी क्लिप मी घेतली तिथे ॲड करेन मी. आणि आता केक कटिंग करायचं आहे. वाजलेत आता साडेनऊ झालेत आणि हे केक आणायला गेलेत कारण आम्ही लेट आलो. साडेसातला घरी आलो. आल्यानंतर मी स्वयंपाक पूर्ण बनवला, ग्रेशूला जेवण दिलं आणि छान सगळं आवरून घेतलं किचनवरचं पण. आणि आता मी रेडी झाले. तर सिम्पल रेडी झाले. ही साडी मी खूप दिवसापूर्वी घेतलेली, म्हणजे जवळजवळ एक ते दोन वर्ष, एक ते दीड वर्ष झालं असणार ही साडी घेतली मी संक्रांतीला घालायला, पण हा योगच येत नव्हता घालायचा. आणि ही ग्रेशूच्या पप्पांची खूप फेवरेट साडी आहे. म्हटलं आज anniversary आपण हीच घालून त्यांना सरप्राईज करूया, कारण त्यांना माहिती आहे माहिती नाही आहे मी रेडी झाले म्हणून. मी ड्रेसवरच होती, त्यांना असं वाटलं की मी रेडी वगैरे होणार नाही आहे, कारण थोडीफार तब्येत माझी पण खराब होती त्याच्यामुळे. पण मी छान सगळं आवरून घेतलं आणि म्हटलं आता निवांत छान रेडी व्हावं आणि रेडी झाली. तर इथं ग्रेशूला फक्त रेडी करायचं आहे मला. तर बघू ती कुठला ड्रेस घालते आता, तिचा मूड असेल तर घालेल, नाहीतर जास्त काय फोर्स करणार नाही. आणि काय मोठ्याने सेलिब्रेशन नसणार आहे, घरगुतीच. आता केक फक्त कटिंग करायचा आहे, तर एक आठवण राहील म्हणून मग मी छान रेडी झाली आणि मला खूप भारी वाटते. मी आज आवरले, खूप दिवसानंतर आवरले, खूप सिम्पल आवरले, पण छान वाटते मला. आणि असा लुक क्रिएट केलेला आहे मी. ही ही आहे साडी, मी मिशोवरून घेतलेली ही साडी आणि खूप छान आहे. आणि मी आज वन साईडला पदर लावलेला आहे, शक्यतो मी असं कधी लावत नाही, पण आज लावला आहे. तर तुम्हाला पूर्ण लुक पण मी थोडक्यात दाखवते थोड्या वेळाने. पण चला आता मी यांची वाट बघते, हे आले की हे सुद्धा सरप्राईज होतील आणि एक छोटंसं सेलिब्रेशन होईल, केक कटिंग करायचं, तेही तुमच्यासोबत मी थोडक्यात शेअर करेन. असा आहे माझा पूर्ण लुक. आता फक्त मला वॉच घालायची आहे आणि सिम्पलच रेडी झाले मी, असं काही जास्त हे नाही केलेलं आहे. आणि असे हेअर ओपन ठेवलेले आहेत आणि असा लुक.
हे तुमचा बारका
तर आता वाजलेत साडे दहा आणि आम्ही आता केक कटिंग करणार आहे. माझा नवरा आता केक घेऊन आले, येऊन झाला पंधरा वीस मिनिटं. आम्ही रील्स शूट करत होतो त्याच्यामुळे थोडा टाइम झाला. तर बघूया कसला केक आणले. तुम्हाला थोडक्यात मी हे सेलिब्रेशन दाखवते, तर बघूया. एक्साइटमेंट लेवल हाय असते आमच्या ग्रेशूची.
हे चॉकलेट द्यायचं. मी तुम्हाला चॉकलेट दिलं नाही, अर्ध खाल्लं पुरं.
वाव, खूप मोठा आणलात काय हो. <laughs>
Happy anniversary.
Thank you. <laughs>
ठेवा केक लावतो मी.
तुम्हाला पण happy anniversary.
Thank you.
सगळ्यात पहिला पण मीच विश केलेलं रात्री.